हे बघा मित्रांनो, आम्ही कुठे आलेलो आहोत?
वारको सिटी.
आम्ही आता आमच्या मंठा शहरामध्ये एक छोटंसं गार्डन आहे वारको सिटी या नावानं, तिथं आम्ही आलेलो आहोत. हे बघा. बघा कसे झोपले हे. काय करायला कर रे ऋतू, कर एकदा, कसं करू लागलं. चलो भागो, चलो, पाऊस यायलाय, पळा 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 पळा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आता वाजलेले आहेत 10:30 आणि आम्ही केलेले आहे व्हिडिओला सुरुवात. हे बघा आमचा स्वराज. हाय स्वराज.
हाय.
बोल, काय बोलतो?
काही काही नाही.
हां? काहीच नाही. कसं काय? आम्ही डबे न्यायला आलेलो आहेत आणि अंगणवाडीचा खाऊ पण द्यायला आलतो, तर जाता जाता डबे घेऊन जावं म्हणलं. पण इथं आता हे साहेब लोक कुठे गेले काय माहीत, लॉक लावून गेलेले आहेत. त्याला फोन केला होता, आता येतील ते. इकडे येऊन कर ना. त्याला म्हणलं हा इकडे येऊन कर ना.
हाय करून इकडे येऊन.
हे बघा साई, साई पण आलेला आहे सोबत. साई, स्वराज दोघं पण आलेले आहेत. कशाला वाजवायला रे? हे बघा मित्रांनो, आम्ही कुठे आलेलो आहोत?
वारको सिटी.
आम्ही आता आमच्या मंठा शहरामध्ये एक छोटंसं गार्डन आहे वारको सिटी या नावानं, तिथं आम्ही आलेलो आहोत. हे बघा सगळेजण आलेलो आहोत. कोण कोण आहे रे?
साई, स्वराज, ऋतू, ज्ञानेश्वरी.
हां, स्वराज पण आहे. हे काय स्वराज?
यो, यो.
हो, हो.
मोये मोये.
मोये मोये, कांदा पोहे.
कांदा पोहे, कांदा पोहे.
आणि इकडं पण आता मस्त लेकराला खेळायला आहे.
चला खेळा चला.
पाळणा, पुन्हा काय रे, घसरगुंडी, सगळं खेळायला इकडं. हे बघा पाण्याची टाकी पण आहे इथं, पाण्याची टाकी. मस्त वातावरण आहे इथं. लेकरं घरी बोर होत होते म्हणून लेकराला घेऊन आलो इकडं. आणि कधी पण असं बोर झालं की इकडे येत असतो आम्ही. आज पण आलेलो आहोत. हे बघा, हे मस्त वातावरण आहे, म्हणजे छोटं गार्डन आहे, असं काही हे नाही, आपल्या तालुक्याच्या ठिकाणी. आणि हे गार्डन म्हणजे असं शासकीय नाही, काही नाही. हे प्लॉटिंगमध्ये इथं प्लॉटिंग काढलेली आणि त्यांनी हे गार्डन तयार केलेले आहे, म्हणजे सगळ्याला करमणूक व्हावं म्हणून. आणि जिथं जे प्लॉटिंग म्हणजे ज्यांनी प्लॉट घेतलेले आहेत ते मोठे हाय घर, म्हणजे मोठ्या घरचे आहेत, सर्व्हिसवाले आहेत, त्याच्यामुळं हे अशी इथं सोय करून ठेवलेली आहे.
हे बघा, मस्त वातावरण आहे. काय करावं म्हणून चला म्हणलं आता वार्को सिटीमध्ये जाऊ. आणि आता इथं मस्त आता लेकरं खेळायलेत, बघा तुम्ही. हे बघा, सगळे लेकरं इथं खेळायलेत. पण इथं एक गोष्ट मला आल्यावर दिसली मित्रांनो, ती म्हणजे तिथं कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसते, मोठाले माणसं जे आहेत ते पत्ते खेळत आहेत. ही चांगली गोष्ट नाही, इथं पत्ते खेळायला नाही पाहिजेत, कारण इकडं सहसा जास्त कोणी येत नाही आणि प्लॉटिंग एवढे इकडे गेलेलं नाहीत, म्हणून इकडे कोणी जास्त येत नाही. पण हे जे आता माणसं जे पत्ते खेळत आहेत ते चांगलं नाही, कारण लहान लेकरं इकडे येत असतात. इकडे चांगला रोड आहे, इकडल्या साईडला रोड आहे, ह्या साईडला रोड आहे, त्याच्यामुळं लहान लहान लेकरं, मुली असे येत असतात. त्याच्यामुळं असे पत्ते हे ते खेळू नये इकडं कोणी. हे बघा, इकडं पण असे चित्र काढलेले आहेत, दिसतंय का तुम्हाला ह्याच्यात? हे बघा, हे चित्र, हे जे चित्र तुम्हाला दिसतं, असे लहान लेकरांना खेळण्यासाठी असे चित्र इथं काढलेले आहेत. पण तिथं मी आल्यावर मी बघितलं, तिथं पत्तेचे डाव चालू आहे. आणि इकडे तुम्हाला दाखवतो मी, हे जे प्लॉटिंग आहे ते याचे जे बांधकाम आहे ते कसे आहे ते. हे बघा, तुम्हाला दिसते हे इकडं ह्या साईडला बघू शकता तुम्ही. असे मोठमोठाले घरचे जे लोक आहेत, सर्व्हिसवाले, बिझनेसमॅन, त्याच्यासाठी इकडे प्लॉटिंगची व्यवस्था केलेली आहे.
Stay mad, chip on my shoulder 'cause they treat me like an outcast. I ain't gonna take that, stay back. I'll be swinging hard till the hits come in all caps. I ain't gonna lay back, pray that someone
हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला काही झाडं दिसतील, एकदम असे वाळून गेलेले झाडं आहेत. कदाचित यांना पाण्याची व्यवस्था इथं नसेल असं मला वाटतंय. हे बघा, इकडे पण तुम्हाला काही हे जे झाडं आहेत ते तुम्हाला असे वाळलेले दिसतील. हे बघा, आणि याच्यामध्ये काही झाडावर म्हणजे चिमणीचे खोपे पण आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवतो. पाण्याचं इथं पाणी द्यायला एक तर कोणी नसेल किंवा मग काहीतरी दुसरं प्रॉब्लेम असेल. हे बघा, याच्यामध्ये खोपा आहे, दिसत असेल तुम्हाला. हे असे झाडं इथं वाळून गेलेले आहेत, तर मला वाटतंय कोणीतरी याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे, कारण असं गार्डन मुलांना खेळायला पाहिजेत. रविवारची सुट्टी असते, इकडे कोणी मुलं येत असतात खेळायला. पण आता पाऊस पडला आहे, म्हणजे एक 4-5 दिवस पाऊस पडलेला आहे, पण अजून काय याच्यामध्ये हे नाही झालेलं. असे झाडं वळून गेलेले आहेत. हे बघा, हे काड्या असे कडकन तुटत आहेत, त्याच्यामुळं हे असं झालेलं आहे. बघा, पण असं गवत खाली जर बघितलं तर हे हिरवंगार आहे. खाली जर तुम्ही बघितलं, हे हिरवंगार गवत आहे.
I won't obey. You can't.
Tell me what I cannot say. I'm here to last, so yeah, I'm here to stay. I'll live each second like my final day.
प्रत्येक गावामध्ये मित्रांनो असं गार्डन पाहिजेत, कारण की मुलं शाळातून बोर होतात, आठवड्यातून एक सुट्टी द्यायला असती आणि असंच जर गार्डन असेल, असं जर खेळायला असेल तर मुलं इथं म्हणजे खेळू शकतात आणि सुट्टीचा दिवस जे आहे ते चांगल्या पद्धतीने घालू शकतात, त्याला पण बरं वाटते. आणि प्रत्येक गावामध्ये तालुका असो, काही असो, जिल्हा असो, काही असो, तशा ठिकाणी गार्डनची व्यवस्था पाहिजेत. आता इथं आमच्या मंठा शहरामध्ये गार्डन सध्या तर नाही आहे, पण ह्यालाच आम्ही गार्डन समजून आम्ही इथं येत असतो, थोडी मजा करत असतो. पण सरकारनं गार्डन काहीतरी दिलं पाहिजेत असं मला वाटते, कारण लेकरांसाठी चांगलं असते.
Cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gon' live it up on the attack. Baby, I'm bad. I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad. Doing no cap. Only God wants, so you better go live it up. Cash in the bag, stadium packed. Baby, I'm bad.
Yeah.
Baby, I'm bad.
बघा कसे झोपले हे, अंग टाकलं मस्त. कसं वाटायला रे?
एकदम गार. एकदम गार.
हां.
एकदम गार.
That someone's gonna help me, ain't nobody like that. I ain't gonna wait, that's all fact. Give me one shot and I'll never get the throne back. I'm sick of being cautious, I'ma go cause some pain, can't stop this. I'ma steal everybody's lane, call it.
हे बघा मित्रांनो, वातावरण असं पावसाचं झालेलं आहे आणि काही थेंब पण पडत आहेत. पाऊस येण्याची शक्यता आहे, त्यामुळे लवकरात लवकर इथून जाण्यातच चांगलं आहे असं मला वाटते. म्हणून आम्ही इथून आता निघत आहोत, कारण पाऊस एकदम आता पडणं चालूच झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पाऊस आता पडायला आहे, त्यामुळे आता आम्ही घरी जात आहोत. चलो भागो, चलो, पाऊस यायलाय, पळा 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 पळा. ए ईशा, अचानक पाऊस आला मित्रांनो, एकदम पचका झाला. काय झालं रे सगळं सांगा बरं.
पाऊस आला अचानक.
आम्ही मस्त खेळत होतो, एन्जॉय करत होतो, लेकरं मस्त खेळत होते, काय सगळं पचका झाला आणि पावसानं सुरुवात केली.
लगेच पाऊस आला.
म्हणजे आता पावसाला नाव बोट नाही ठेवायला पाहिजे, पण खेळताना सगळं मूड ऑफ झाला. ए ते वायरच इकडं व्हायचे, इकडे इकडं इकडं हो.
इकडे इकडं, तिकडे नाही, इकडे. वायरच इकडे नका जाऊ. थोडासा पडला आणि आता परत थांबलाय पाऊस. बघू शकता तुम्ही, इथं घरं आहेत, म्हणजे बांधकाम चालू आहे, तिथे येऊन आम्ही बसलो. गेला का रे? 5 मिनटं बी नाही पडला पाऊस. हे बघा, 5 मिनटं बी पाऊस नाही पडला. थोड्यासाठी आला आणि गेला पुन्हा. मला वाटलं बरंच येते का, सगळं पचकं करून बसलं.
आमचा सारा पचका झाला.
आता डबल खेळू शकतो आपण.
खेळू शकतो पण मग आता ते ओलं झालं ना तिथं सगळं. आता हॅलो, आता बघा मित्रांनो.
मला भिजवलं. इकडे या, इकडे या. या इथे, इथे या.
पडायले का? बस बस बस, फांदी तुटन. हे बघा मित्रांनो, हे रोड किती मस्त वाटायले. आणि इकडल्या साईडला पण बघा,
असं काय पडायचं
असं वातावरण पाहिजे, एकदम भारी वाटतंय.
चलले
आणि मला तर भारीच वाटायले इकडे आल्यावर, कारण असं रोड आणि झाडं असं वातावरण मला खूप आवडते.
आपलं
त्याच्यामुळं हे बघा, आता सगळं वातावरण तुम्ही बघू शकता. आरडाओरडा नाही, कलमा नाही, काय नाही, काय नाही, मस्त शांत वातावरण. असं वातावरण पाहिजे.
म्हण ना, म्हण ऋतू. मित्रांनो चला.
म्हणतो तू कोण कोण किती किती भिजलं रे दाखवा. तू भिजली?
मी नाही भिजलो जास्त, मी भिजलोच नाही.
हा सगळे. तू भिजला? डॅन्स डॅन्स कर एकदा. काय करायला कर रे ऋतू, कर एकदा. कसं करू लागलं? हा नाच. थांब ना, तिला म्हणून दे ना. ऋतूची ॲक्शन पाहिली का? ते कसं करू लागलं ते मुंडकं घासत्याच.
<laughs> असं.
<laughs> ए, चांगला एन्जॉय झाला का रे?
नंबर एक.
भारी भारी वाटायला का?
पण थोडा
हा, पावसामुळं काय झालं?
झाला सरा पावसामुळं.
पण पाऊस पण पाहिजे ना आपल्याला.
रोज येईन, आपण आलो की आलो पाऊस काय.
मग आता त्याला काय करता, निसर्गाचं काय करता. चला मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी. आमचं झालेलं आहे काम, आता फिरणं हे ते सगळं. चला आता काय करायचं रे, जायचं घरी? नाही, अरे जावं लागेल ना, पुन्हा येईल ना पाऊस.
चला खेळायला.
हा येत नाही, कसं येत नाही? नको.
माझा कोंबडा मला आवाज दे रे.
कोंबड्या कुठे आवाज येईल? ही गेवराई इथं,
पुढे.
ही काय गेवराई, खेडेगाव इथं. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा जास्तीत जास्त. आणि आमच्या रोदूसाठी एक लाईक करा. रोदू लाईक करा म्हणा, असं कर. हां, व्हिडिओला लाईक करा. <laughs> त्याला पुढचं म्हणतायत. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.